तो खूप माझ्यासारखा आहे. हा माझा त्याच्यातला आवडता गुण आहे.
<laughs>
म्हणजे मी ते खूप भारी आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण त्यामुळे मी त्याला काही सांगितलं की त्याला कळू शकतं की मला काय म्हणायचंय, आणि तसंच तो काही वागला की मला अंदाज असतो की त्याला काय करायचंय.
बरोबर. पण मृण्मयी खूप संथ काम करत असते तिचं तिचं आणि त्यामुळे कधी कधी मला असा ओव्हरऑल असा आलाय कधी कधी.
नाही, तू तुला कधी याचा अनुभव आलाय? का ऐकिवात आहे हे?
ऐकिवात नाही असं आ- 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 असं.
पण मी पुन्हा आता मी हे गुण म्हणूनच सांगते आलोकचा. आलोक स्वतःही खूप संथ गोष्टी करतो.
मला तुम्हाला मित्रमैत्रिणी आहात तुम्ही खूप छान, तर त्याविषयी काही प्रश्न आहेत, तर ते मी काही चार ते पाच प्रश्नच आहेत, सो ते मी विचारणार आहे.
अरे
तर अ, एकमेकांविषयी एक गोष्ट जी कुणाला माहिती नाही आहे, म्हणजे आलोक सांगेल मृण्मयीविषयी, पण तू त्याच्याविषयी सांग.
खूप आहेत, खूपच माहिती आहे.
मला खूप माहिती आहे आम्हाला एकमेकांबद्दल.
आता कॅमेरासमोर सांगता येते अशी.
कॅमेरासमोर का हिची अशी एक गोष्ट जी इतरांना माहीत नाहीये. म- मृण्मयीचा म्युझिकचा सेन्स हा खूप भारी आहे. म्हणजे तिची जी गॅलरी आहे, स्पॉटीफाय हे जे ॲप आहे, तर ते मला असं वाटतं की तिचं म्युझिकची टेस्ट ही खूप भारी आहे आणि ती सगळ्यांनी त्याचा काय आता कसं हे कर कळणार इतरांना तिची टेस्ट, पण खूप मस्त कलेक्शन आहे आणि ते मला वाटतं की ल सगळ्यांना माहीत नसेल असं मला वाटतं.
किती छान सांगितलंस. मला विचार करावा लागेल थोडासा. पण आलोक हा एक उत्तम चित्रकार आहे हे मला माहित नाही किती लोकांना माहिती आहे. आणि अतिशय सुंदर चित्र तो काढतो. त्याचे बऱ्याच नाटकांचे पोस्टर्स त्यांनी स्वतः डिझाईन केलेली आहेत. आणि जसं आपल्याला माहीतच आहे की तो युनिक आहे, तसंच त्याचं चित्र काढणं सुद्धा अतिशय युनिक आहे. आणि कॉपीराईट न करता ते बघितल्यावर कळतं की हे आलोकनी काढलेलं आहे.
बापरे.
म्हणजे ॲक्टिंग व्यतिरिक्त मृण्मयीची एक गोष्ट, म्हणजे तिची एक कला जी तुला माहिती आहे, मग ते पाककला असेल किंवा
आता पेचात पाडलं तुम्ही त्याला.
कला म्हणजे ॲक्टिंग, पण म्हणजे आता डान्स हे त्याच्यात होतं का कन्सिडर? जर का एक तर ती उत्तम डान्सर आहे, ही तर एक गोष्ट आहे. कला सोडून मला असं वाटतं की ती बास्केटबॉल प्लेअर आहे, नॅशनल बास्केटबॉल प्लेअर आहे ती, हे महत्त्वाचं सांगायला पाहिजे. आणि ती उत्तम मॅथेमॅटिक्स, गणिती आहे, काय म्हणतात गणितातला तिला आ- कळतं असं आपण म्हणूया.
मॅथ्स कळतं असं म्हणूयात आपण. हां, तज्ञ
पण ती हुशार, म्हणजे गणिताच्या बाबतीत अतिशय हुशार मुलगी आहे आणि बास्केटबॉल खेळते. या कला नाही आहेत, पण तरी मला असं वाटतं की अभिनयाव्यतिरिक्त या दोन गोष्टी कोणाला माहीत नसाव्यात.
आणि एक इव्हेंट अटेंड केल्यानंतर मला कळलं की ती उत्तम सूत्रसंचालन करते. हां, <laughs>
ए, हा नव्हता आला तेव्हा, युसलेस भाड्याचे
हा, ते असेल. नव्हतं.
पण येस,
अवॉर्ड्सला.
हो, भाड्याचे अवॉर्ड्स.
ती खूप उत्तम करते आणि आगामी काळात ते बघायला आवडेल आम्हाला.
Thank you, thank you, so sweet.
आणखीन हां, एकमेकांचं आवडतं, एकमेकांनी केलेलं आवडतं काम जे आवडलंय तुम्हाला.
Wow, मला ॲक्च्युली त्याचं दिग्दर्शनातलं एक काम प्रचंड आवडतं, ते आहे गेली एकवीस वर्ष.
हम्म.
हे त्याचं नाटक मला प्रचंड आवडतं, मग आवडायचं. आता त्याचे प्रयोग होत नाहीत, पण ते नाटक आणि दिग्दर्शक म्हणून आलोक इज A lot of fun.
आता ते बंद झालं. <chuckles>
त्यामुळे त्यांनी अ, अजून सतत काम करत राहायला पाहिजे दिग्दर्शक म्हणून.
बापरे. <laughs> मृण्मयीचं खूप काम आहेत, पण त्यात मला असं वाटतं की सी आर डी नावाची एक फिल्म आहे, त्याच्यात मृण्मयीने फार सुंदर काम केलं आहे. आणि एक जी क्रांती कानडेची फिल्म आहे. अजून एक नाटक होतं मोहित टाकळकरनी डिरेक्ट केलेलं, F one zero five F one one zero five, त्या नाटकात मृण्मयी फार सुंदर काम करायची.
F one one zero five.
त्याचेही आता प्रयोग होत नाहीत, पण ते मला वाटतं यूट्यूबवर आसक्तच्या पेजवर आहे, तर ते तुम्हाला बघता येईल कधीही. तर ते एक काम असं मला.
आणि अजून एक आलोकचं काम मला आवडलेलं, पुन्हा दिग्दर्शनाचंच आहे, पण अ, त्याचं नाव मी चुकणार आहे, midnight at Uber at
Doubtful gaze at Uber at midnight, ते कोविडमुळे बंद झालेल्या अनेक कामांपैकी ते एक नाटक होतं.
I hope ते रिओपन होईल. त्यात सिद्धार्थ मेननही उत्तम काम करतो आणि त्याला कारणीभूत आलोक दिग्दर्शक आहे, तर ते एक त्याचं काम फार सुंदर आहे.
शेवटचं असं की आवडता गुण.
गुण.
एकमेकांमधला घ्या, तो खूप माझ्यासारखा आहे, हा माझा त्याच्यातला आवडता गुण आहे.
<laughs>
म्हणजे मी ते खूप भारी आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण त्यामुळे मी त्याला काही सांगितलं की त्याला कळू शकतं की मला काय म्हणायचंय, आणि तसंच तो काही वागला की मला अंदाज असतो की त्याला काय करायचंय.
बरोबर.
हा माझा आवड आवडता गुण आहे.
येस. आणि एक गुण जो माझ्यात नाही आहे पण तिच्यात आहे, जो मला आवडतो, तो असा आहे की ती हे आहे तिच्या, काय आपण म्हणूया, तिला जे वाटतं ते ती एक्सप्रेस करते, नो मॅटर what. असं मला एक मला एक आणि बिनधास्त करते. कधी कधी कच खाते, पण म्हणजे ती नाईन्टी नाईन पर्सेंट तिला जे वाटतंय ते ती बोलतेच, आणि जे खूप लोकांना जमतं असं मला वाटत नाही.
एक्सप्रेसिव्ह आहे.
त्यामुळे ती
शेवटचं आणखी आहे म्हणजे अ, खूप छान कौतुक केलंय, तर आता न न न आवडणारा गुण शेवटचं.
न आवडणारा गुण
न आवडणारा गुण
खूप असणार आहेत ते, अगणित आहेत.
खूप
मी माझ्या पटकन सांगून टाकतो की ती खूप विवे, काल मीच उशीर केला म्हणजे, पण मृण्मयी खूप संथ काम करत असते तिचं तिचं, आणि त्यामुळे कधी कधी मला असा ओव्हरऑल असा आलाय कधी कधी, ऐकिवात नाही असं
हा तू सांगून टाक. तू तुला कधी याचा अनुभव आलाय? काल ऐकिवात आहे हे. पण म्हणजे पुन्हा आता मी हे गुण म्हणूनच सांगते आलोकचा. आलोक स्वतःही खूप संथ गोष्टी करतो, संथच ना रे, हा संथ गोष्टी करतो.
हो,
पण त्यामुळे काय होतं, जेव्हा आम्ही दोघं एखाद्या गोष्टीत इन्व्हॉल्ड असतो तेव्हा मला कॉन्फिडन्स असतो की की मला उशीर झालेला नसणार आहे, <laughs> कारण कारण आलोक आहे. <laughs> त्यामुळे
दोघांचा दुर्गुण एकच आहे असं म्हणायचं.
एकच आहे. हो, म्हणजे अ, खूप छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा, म्हणजे सॉरी हा मी सांगते किस्सा, पण टॅक्सचा इन्व्हॉइस पाठवणं
कुठला? मला भीती वाटते आता.
टॅक्सचा नाही, आपला पेमेंटचा.
सॉरी सॉरी टॅक्सचा नाही, पेमेंटचा इन्व्हॉइस रेज करणं, ही जी कॉन्सेप्ट आहे ही आलोकला आणि मला अजूनही कळली आहे असं मला वाटत नाही.
हां,
आणि ज्यांना ज्यांना आम्ही हे इन्व्हॉइस पाठवलेत ना त्यांनी त्यांनी इव्हेंच्युअली त्यांचे तयार करून फक्त आमच्याकडनं सह्या घेतल्या.
म्हणजे तुमचे रिजेक्ट झालेत.
रिजेक्ट म्हणजे व्हरायटी गेली आहे त्यांच्याकडे.
विनोद झालेत आमच्या इन्व्हॉइसेसवरून. शेवटी आमच्या एका जवळची मैत्रीण आहे प्राजक्ता सालबार्डे नावाची, तिने आम्हाला एक ॲप डाउनलोड करून एक दिवस शाळा घेतली आणि मी माझी शाळा घेतली, तिला स्वतंत्र सांगितलं असेल, आणि शाळा घेऊन मग तिने माणूस नेमला.
हो, मला मी एक माणूस नेमला त्यासाठी, कारण मला ते अजूनही नाही क्रॅक करता येत.
प्राजक्तानी माझा एक तास वर्ग घेतला, एकूण आर्थिक व्यवहार कसे करावेत, इन्व्हॉइस म्हणजे काय, तो कसा पाठवावा वगैरे वगैरे वगैरे. आणि मग आता मी त्यातून बाहेर पडलो. पण येस.
पण मला छान वाटलं याच्यातून तुम्ही दोघं एकमेकांचे किती घट्ट मित्र आहात किंवा कि- किती सारखे आहात, एकमेकांना किती ओळखताय ते जाणून घेतलं मी.